डिजिटल मीडियाचे अग्रेसर व्यासपीठ Baramati Samachar.
Baramati तालुक्यातील सोनगाव इनामपट्टा कांबळे वस्ती येथील नागरिकांना वारंवार मागणी करूनही गेली 27 वर्षापासून रस्ता व लाईटची मूलभूत सोय होत नसल्याने मातंग एकता आंदोलनाचे कार्यकर्ते व स्थानिक नागरिक तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसले आहेत. बारामती तालुक्यातील सोनगाव ग्रामपंचायत कार्यालयात अनेकदा रस्ता व लाईटची सोय करण्यात यावी या संबंधीचा पत्रव्यवहार करूनही मागणीकडे दुर्लक्ष केले जात आहे. मागणी जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत आमरण उपोषण करणार असल्याचे उपोषणकर्त्यांनी सांगितले.
महाराष्ट्र राज्य या राज्यव्यापी संघटनेच्या माध्यमातून आज बारामती तालुक्यातील सोनगाव इनामपट्टा या इनामपट्ट्यामधील कांबळे वस्ती या ठिकाणी राहणाऱ्या दलित वस्तीमधील गेली 27 ते 28 वर्ष झालं राहत असणाऱ्या कुटुंबाला रस्ता आणि लाईट यापासून वंचित असणाऱ्या कुटुंबासाठी आज 23 सप्टेंबर 2024 रोजी तहसीलदार कार्यालय बारामती या ठिकाणी आमरण उपोषण चालू आहे. या संदर्भात आमचे प्रतिनिधी गणेश वायदंडे यांच्याशी संपर्क करण्यानंतर ते काय म्हणतात?
नमस्कार, जय लहूजी. मी गणेश विठ्ठल वायदंडे, मातंग एकता आंदोलन तालुका सचिव. मी संघटनाच्या वतीनं इथं उपोषणाला बसलो आहे, कारण की मी सोनगाव इनामपट्टा तालुका बारामती या ठिकाणी रहिवासी असून गेल्या 28 वर्षापासून त्या ज्या लोकांना खाजगी रस्ता, खाजगी जागा ही घेतलेली होती, तर आमच्या लोकांना 28 वर्षापासून रस्ता देतो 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 आत्तापर्यंत रस्त्याची कुठली तडजोड झालेली नाही. आणि ते आम्ही ग्रामपंचायतमध्ये त्याच्यामध्ये प्रत्येक वेळेस प्रत्येक वेळेस प्रत्येक वर्षी प्रत्येक वर्षी जायचो, यायचो, ये जा करायचो. तिथल्या मालकाशी पण आम्ही बोललो की बाबा आम्हाला रस्ता दे, आम्हाला लाईटीचा विषय करून सगळ्या गोष्टी अडवणूक होत होत होती. आणि आता पण गेल्या 2-3 महिन्यापूर्वी पण आम्ही भेटलो, पण त्यांनी रस्त्याची कुठल्या गोष्टीमध्ये दखल घेतली नाही. गावातले सरपंच असतील, मेंबर असतील, सगळे राजकीय संघ सगळ्याला बोललो, पण कोणी कुठलीही गोष्ट घेतली नाही, म्हणून आम्हाला इथपर्यंत पोहोचायची वेळ आली. 28 वर्षापासून आम्हाला रस्ता मिळालेला नाही, एक नाही. शेवटी आम्हाला बिराडा बांधून उचलायची वेळ आली. तिथं इकडं तिकडे गेले गेले की आम्हाला कुजबूज करते, ते कोणी दबाव आणण्याचा प्रयत्न करतात, म्हणून आम्ही आता उपोषणाला बसलेलो आहे. जर आम्हाला जर न्याय जर नाही मिळाला तर आम्हाला सगळ्याच्या वतीनं आम्हाला आत्महत्या केल्याशिवाय पर्याय नाही. जर ह्याच्यामध्ये न्याय जर मिळाला तरच सगळ्या गोष्टी उपोषण सोडणार आहे, नाही तर अन्यथा असंच उपोषण चालू ठेवणार आहे. जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत मी इथंच बसणार आहे.
नवनवीन बातम्या जाणून घेण्यासाठी बारामती समाचारला लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका.